नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 23 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले, त्याचबरोबर मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक या ठिकाणी 44 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये प्रति क्विंटल.
8.
त्यानंतर बाजार समिती वरोरा तूर लाल, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 9200 रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा, आवक आहे 23 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8200. त्यानंतर भोकरदन, त्यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 7800, जास्तीचा दर 8000 रुपये. त्यानंतर बाजार समिती शहादा, आवक 17 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9211, कमीत कमी दर 8944 आणि सर्वसाधारण दर 9000. त्यानंतर दोंडाईचा, आवक 34 क्विंटलची, जास्तीचा दर 9500, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर 9000. त्यानंतर राहुरी वांबोरी, आवक 37 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9000 रुपये, कमीत कमी दर 7676 आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये. त्यानंतर पैठण, आवक आहे 140 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 10000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिल्लोड, आवक या ठिकाणी 4 क्विंटलची, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये, जास्तीचा दर 9385 आणि सर्वसाधारण दर 8842 रुपये. त्यानंतर कारंजा, आवक 1100 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10160 रुपये, कमीत कमी दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9425 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो देवणी, आवक आहे 86 क्विंटलची, कमीत कमी दर 9081 रुपये, जास्तीचा दर 9761 रुपये आणि सर्वसाधारण दर 9421 रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 9800, जास्तीचा दर 10455 आणि सर्वसाधारण दर 10127. त्यानंतर मुरुम, आवक आहे 1850 क्विंटलची, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9781, जास्तीचा दर 10261. त्यानंतर बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक 90 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9620 रुपये, कमीत कमी दर 7500 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 8200 रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी अमरावती, कमीत कमी दर आहे 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9596 रुपये आणि सर्वसाधारण दर 8820 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.